वसंत नगर येथे जीप विहिरीत कोसळली असून यामध्ये चनेगावचे 5 भाविक आणि तपोवनचे 2 असे 7 भाविकांचा मृत्यू झाला असून युवा सेना राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाला भेट दिली असून माजी मंत्री अर्जुन खोतकर ही सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. ही घटना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कळवली असेल असून राज्य शासनाकडून मदत मिळवून देऊ अशी प्रतिक्रिया युवा सेना राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांनी व्यक्त केली आहे.
काय सांगणार, दुर्दैवी घटना घडलेली आहे, आपण मुख्यमंत्र्याशी सुद्धा फोनवर बोलला.
आज जालना जिल्ह्यामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. वारकरी जे पंढरपूरहून वारी करून परत येत होते त्यांची गाडीला अपघात झाला आणि ती गाडी विहिरीत जाऊन पडली. या अपघातामध्ये चनेगावचे 5 आणि तपोवनचे 2 असे मयत झालेले आहेत. खोतकर साहेब सध्या मुंबईला CM साहेबांच्या बरोबर आहे. मी त्यांच्या कानावर ही घटना टाकली आणि CM साहेबांनी आश्वासित केलेत की जे मयत झालेत त्यांना राज्य शासनाकडून आम्ही मदत मिळवून देऊ.